हा आता किचन आहे आणि किचनमध्ये जर तुम्ही बघितलात, हे बघा किचन तर केवढा मोठा वाटतो. ह्या साईडला तो भारी यूज केला आहे मित्रांनो, एक नंबर यूज केला इथे. जो टॉयलेट आहे आपला टॉयलेट बाथरूम आहे अटॅचवाला, त्याच्यावरती जो केवढा मोठा माळा तुम्हाला दिसेल. रूमच्या साईजला एवढा मोठा माळा इथे रेडी केलेला आहे आणि दिसायला पण खूप छान वाटतं इथे. आणि वरती तुम्हाला सांगतो एक टाकी पण राहू शकते मोठीवाली. हे बघा एक हजार लिटरची टाकी राहू शकते, अजून दोन टाक्या राहू शकतात हजार लिटरचे. एवढं मोठा पॅसेज आहे, तुम्ही दुसरं काही सामान पण वरती ठेवू शकता. आणि खालतून पण तुम्हाला दाखवतो की खालतून पण व्यवस्थित स्लॅब वगैरे टाकलेला आहे. तर असं काही हे रेडी केलेलं आहे आणि एवढा मोठा आपला हा किचन आहे. किचनच्या बॅक साईडला इथे तुम्हाला बॅक डोअर पण भेटतोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जर कोकणामध्ये टू बी एच के घर बांधायचे आहे, ते पण लोड बेरिंग स्ट्रक्चर व स्लॅबमध्ये, तर ते मी आज तुम्हाला दाखवण्यासाठी इथे आलो आहे. आणि कसं काय बजेट आहे किंवा किती खर्च आला ते मी सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हे ते घर आहे आणि हे घर तुम्हाला दिसेल की जे घर आहे ते लोड बेरिंग स्ट्रक्चरमध्ये हे बनवलेलं आहे आणि स्लॅबमध्ये हे घर रेडी केलेलं आहे. तर आता इथे अजून काम बाकी आहे. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं की याचं काम सुरू होतं, त्यावेळी प्लास्टर वगैरे बऱ्यापैकी नॉर्मल पुढचं हे झालं होतं. पण आता इथे तुम्हाला दिसेल की प्रॉपर इथे प्लास्टर वगैरे झाले. या साईडला फक्त लायनिंग मारायची बाकी आहेत. तर या साईडला तुम्हाला स्क्वेअर पि पिलर दिसतील. फ्रंटला जो पॅसेज आहे गॅलरी पॅसेज, तर त्याला या साईडला तुम्हाला पिलर वगैरे दिसतील. आणि आधी मी तुम्हाला ह्याची साईज सांगतो, तर तेहतीस बाय अठ्ठावीस याची साईज आहे ह्या घराची, तेहतीस बाय अठ्ठावीस. तर अशा एरियामध्ये हे घर बांधलेलं आहे. आणि तुम्हाला दिसेल की ह्या साईडला प्लास्टरचं काम चालूच होतं. इकडे हे जी तुम्हाला दिसेल वाशे वगैरे उभे केलेले आहेत आणि मांडावून उभे केले आहेत, त्यासाठी इथे प्लास्टर मारायचं आहे त्याच्यामुळे. तर इकडचा जो प्लास्टर वगैरे आहे तो सगळा मारून झालेला आहे. तर आधी मी तुम्हाला ओव्हरऑल सगळं बाहेरूनच दाखवतो, कारण की बाहेरूनच घराचा लुक खरा आपल्याला समजतो. हे बघा, तर अशा पद्धतीने हा लुक आहे. अजून वरती पण प्लॅनिंग फ्युचरमध्ये होणार, त्यासाठी इथे तुम्हाला दिसतील की सळ्या वगैरे वरती काढून ठेवलेल्या आहेत. जे आपले बार आहेत कॉलमचे ते वरती काढून ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने बाहेरून ह्याचा लुक आहे, घराचा लुक आहे. तर आता आतमध्ये जाऊया आपण आणि फ्रंटलाच तुम्हाला इथे दिसेल की हा गॅलरीचा पॅसेज आहे. मी आता आतमध्ये इथे आलो आहे आणि मेन म्हणजे हा डोअर बघा मित्रांनो, केवढा मोठा मॅसिव्ह डोअर ठेवलेला आहे, एकदम ह्यूज वाटतोय. हे बघा, तर ह्या साईडला इकडे अजून एक पायटिंगची इथे डिझाईन दिलेली आहे. म्हणजे काय केलं, पहिली पायटिंग नव्हती शक्यतो, आणि ह्या साईडला तुम्हाला दिसेल नंतर ग्राइंडरनी कट करून ही इथे पायटिंग काढलेली आहे. तर असं इथे पायटिंगचा एक लुक वेगळा दिलेला आहे एक साईडला, आणि ह्या साईडला नॉर्मल इथे प्लास्टर वगैरे येणार आहे. तर वरच्या साईडला एक प्लास्टरचा पट्टा झालेला आहे, वरून सिलिंग पण प्लास्टरमध्ये घेतलेले आहे. तर मित्रांनो, आता इथून आपण आतमध्ये जाऊया आधी आणि आतलं जे कसं स्ट्रक्चर बसवलेलं आहे ते तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. हा डोअर पण तुम्ही इथे बघितला असेल की कसं मस्त डोअर आहे, मोठावाला लाकडीमध्ये ही फ्रेम आहे, लाकडी दरवाजाची ही फ्रेम आहे, तर एक नंबर वाटते ती पण. आणि आता मी हॉलमध्ये जा आलेलो आहे, हॉलमध्ये एंटर झालेलो आहे आणि तुम्हाला दिसेल की केवढा मोठा हॉल तुम्हाला इथे बघायला भेटतोय. हे बघा, एवढा मोठा हॉल इथे आहे. वरती सिलिंग वगैरे सगळं साईडने प्लास्टर वगैरे झालं आहे, कन्सील फिटिंग झालेली आहे. तर असं सगळं झालं आहे. आणि ही जी विंडो आहे मित्रांनो, हॉलची जी ह्या साईडची विंडो आहे ती पण जो ही बाजू आहे लाकडी बाजू आहे, तर लाकडी विंडो इथे बसणार आहे, लाकडी डोर आहे, म्हणजे एक दिसायला एक युनिक दिसणार आहे, ट्रेडिशनल दिसणार आहे. तर ह्या साईडला पण तुम्हाला दिसेल की डबल पट्टी इथे स्लायडिंग विंडो आपण लावणार जी विंडो आहे ती डबल पट्टीमध्ये ह्याला ग्रेनाइट इथे लावलेला आहे आणि ती पण एकदम भारी दिसते. ह्या साईडला बाहेरून एक अजून एक पट्टा आहे, हे बघा या साईडला, तर या साईडला अजून एक पट्टा आलेला आहे, बाहेरून दिसायला ते पण भारी वाटते. इकडे पडदे वगैरे पण मारलेलं आहे. तर असं सगळं केलेलं आहे. आणि हा आता मी हॉलमध्ये उभा होतो तर हे तुम्हाला हॉल दाखवलं. ह्या साईडून तुम्हाला दिसेल हॉलमधूनच जिन्याला एंट्री आहे, जिन्याचा जो पॅसेज आहे तुम्हाला दिसेल एलमध्ये जिन्याचा हा पॅसेज रेडी केलेला आहे. आणि ह्या साईडला एक अजून एक पॅसेज भेटतोय आपल्याला काय वस्तू वगैरे ठेवण्यासाठी. तर तुम्हाला तुम्ही ह्या साईडला रूम केवढे किती साईजचे रूम आहेत ते पण सगळं दाखवतो. हॉलच्या साईडलाच एक रूम आपल्याला भेटून जातो. या साईडला पण जी विंडो लावलेली आहे रूमला, तर मित्रांनो ह्या विंडोची साईज बघा, तुम्ही बघू शकता एक चार बाय चारची ही विंडो आहे, चार बाय साडेचारची ही विंडो आहे आणि त्याला पण लाकडी बाजू लावलेली आहे. समोरच्या ज्या विंडो आहेत त्या लाकडी बाजूमध्ये यांनी रेडी केलेले आहेत. त्याच्यानंतर हा जो रूम आहे तो तुम्हाला सांगतो एक दहा बाय बारा किंवा अकरा बाय बाराचा हा मोठा रूम आहे. आणि इथं ग्रेनाइटच्या ज्या पट्ट्या आहेत मार्बलच्या त्या पण लावायच्या आहेत. त्या पण लावल्याच्या नंतर मी तुम्हाला सगळी त्याच्यावरच एक वेगळी व्हिडिओ बनवणार आहे. पण तुम्हाला आधी हा रूम दिसला असेल, याला पण कन्सील फिटिंग वगैरे सगळं रेडी केलेलं आहे. आणि अटॅचच टॉयलेट आणि बाथरूम आहे विथ कमोड. तर तुम्हाला हे पण दिसेल इथे टॉयलेट बाथरूम पण दिसेल की कसं रेडी केलेलं आहे. ह्याला टाईल्स आहेत त्याच्यामुळे हा रफ प्लॅस्टर केलेला आहे. इथे तुम्हाला दिसेल हा रफ प्लॅस्टर इथे केलेला आहे, टाईल्स आहेत त्याच्यामुळे. इथे एक विंडो आपल्याला भेटते, एक दीड बाय अडीचची ही विंडो आहे, दीड बाय अडीचची ही मोठी विंडो आहे. आणि या साईडला सात फुटाचा आपला दरवाजा भेटतोय. तर असा अटॅच आपल्याला इथे बाथरूम म्हणजे विथ कमोड सहित भेटून जातोय. वरती बाथरूमच्या वरती तुम्हाला माळा भेटतोय, म्हणजे काय तुम्ही वस्तू वगैरे, पाण्याची टाकी मेन म्हणजे इथे तुम्ही ठेवू शकता आणि काय बाकी वस्तू बारीक सुरीक इथे ठेवू शकता त्याच्यामुळे. तर आपला फर्स्ट रूम झालेला आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला दिसतोय की मी इथे किचन आणि एक दुसरा जो बेडरूम आहे तर तिथे जातोय. तर आता इथून आपल्याला हा इथे डोअर भेटतोय, हॉलमधूनच मेन डोअर दुसरा आपल्याला भेटतोय हॉलमधलाच. तर ह्याला पण ग्रेनाइटमध्ये मोल्डिंग पट्टी वगैरे सगळी मारलेली आहे आणि तुम्हाला दिसेल की मोल्डिंग कशी मारली आहे बघा, प्लास्टरला बरोबर लेवललाही मोल्डिंग मारलेली आहे, दिसायला पण खूप छान वाटते. या साईडला मित्रांनो दुसरी पण परत डबल पट्टी मारली आहे, ही पहिलीवाली ती मोल्डिंगमध्ये मारली आहे, त्याच्यानंतर दुसरी एक दरवाजाची खाच अडकवण्यासाठी दुसरी पट्टी मारली आहे. तर या साईडला हा एक दुसरा रूम आहे मित्रांनो, हे बघा. तर आता मी दुसऱ्या रूममध्ये आलो आहे आणि ह्या रूमची पण साईज सेमच आहे. मला हा थोडा कमी वाटतो, पण एक दहा बाय बाराचा तरी हा रूम आहे, तो अकरा बाय बाराचा होता पण हा दहा बाय बाराचा तरी रूम आहे. फुटभर ह्याच्यामध्ये कमी झाले. बाकी ह्या साईडला पण तुम्हाला दिसेल ह्याची जी विंडो आहे तर ह्या विंडोला तुम्हाला दिसेल की डबल पट्टी लावली आहे, सेम जी आपण हॉलला बघितली तशीच ह्या विंडोला पण इथे डबल पट्टी वगैरे सगळी लावली आहे. बाहेरून पण एक प्लास्टरचा जो आपली ही पडदी मारली आहे त्या पडदीचा एक अजून एक पट्टा इथे तुम्हाला बघायला मिळतोय. आणि या साईडला ग्रेनाइटच्या अजून पट्ट्या आहेत त्या पण बाहेर लावायच्या आहेत, ते पण सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे व्यवस्थित. कन्सील फिटिंग वगैरे बोलतो ते सगळं रेडी झालेलं आहे. आणि तुम्हाला दिसतंय ग्रेनाइटनी घराला लुकच वेगळा येतो. एक काळा कडापा जो एक काळा कोटाला दिसारखा जो कडापा असतो त्याचा पण एक भारी वाटतं दिसायला आणि हा ग्रेनाइट पण भारी वाटतं दिसायला. पण इथेच तुम्हाला दिसतो ह्या साईडला पण एक सेपरेट अटॅच टॉयलेट बाथरूम आहे, म्हणजे जेणेकरून किचनमधून ह्याला डायरेक्ट एंट्री कॉमन देता येईल, बेडरूममधून आणि किचनमधून. तर हा बघा तुम्हाला दिसेल इथे पण हा मोठा आपल्याला एक अटॅच टॉयलेट बाथरूम भेटून जातोय, म्हणजे विथ कमोड सहित. ह्याला पण तुम्हाला इथे दिसेल की आपले जे टाईल्स आहेत, दिवाल टाईल्स वगैरे सगळं मारायचे आहेत, त्याच्यामुळे हा रफ प्लास्टर इथे केलेला आहे. पुढचे प्लॅनिंग करूनच हे सगळं केलेलं आहे. आणि केवढा मोठा तुम्हाला साईज जर सांगायचं झालं तर एक साडेसात आठ बाय एक साडेतीनचा हा आपला मोठा टॉयलेट आहे, टॉयलेट बाथरूम आहे. तर आता मी किचनमध्ये आलो मित्रांनो, हे बघा. तर हा आता किचन आहे आणि किचनमध्ये जर तुम्ही बघितलात, हे बघा किचन तर केवढा मोठा वाटतो. ह्या साईडला तो भारी यूज केला आहे मित्रांनो, एक नंबर यूज केला इथे. जो टॉयलेट आहे आपला टॉयलेट बाथरूम आहे अटॅचवाला, त्याच्यावरती जो केवढा मोठा माळा तुम्हाला दिसेल, रूमच्या साईजला एवढा मोठा माळा इथे रेडी केलेला आहे आणि दिसायला पण खूप छान वाटतं इथे. आणि वरती तुम्हाला सांगतो एक टाकी पण राहू शकते मोठीवाली, हे बघा एक हजार लिटरची टाकी राहू शकते, अजून दोन टाक्या राहू शकतात हजार लिटरचे, एवढं मोठा पॅसेज आहे. तुम्ही दुसरं काही सामान पण वरती ठेवू शकता. आणि खालतून पण तुम्हाला दाखवतो की खालतून पण व्यवस्थित स्लॅब वगैरे टाकलेला आहे. तर असं काही हे रेडी केलेलं आहे. आणि एवढा मोठा आपला हे किचन आहे. किचनच्या बॅक साईडला इथे तुम्हाला बॅक डोअर पण भेटतोय. ह्या साईडला इकडे सेफ्टी टँक वगैरे सगळं रेडी करून ठेवलं आहे. ह्या साईडला बांध पण झालेला आहे. तर असं काही काम केलं नाही. हा किचन पण तुम्हाला दिसेल, किचनची साईज आहे ती जरा बाकी रूमपेक्षा जरा जास्त आहे. बारा बाय बाराचा हा रूम मला वाटतोय, बारा बाय बारा किंवा बा बारा बाय अकराचा हा रूम आहे. सेम मला वाटतं त्या रूम एवढाच हा रूम आपल्याला बघायला भेटतोय. ह्याला पण कन्सील फिटिंग, हे बघा प्रॉपर कन्सील फिटिंग झालेलं आहे, प्लास्टर झालेलं आहे. फक्त आता किचन ओटा रेडी करायचं बाकी आहे. आणि या साईडला तुम्हाला दिसेल की जे ग्रेनाइटच्या पट्ट्या आहेत, डबल पट्टी स्लायडिंग विंडोसाठी, ते पण सगळं लावून रेडी झालं आहे. हे बघा. आणि वरती पडदे वगैरे पण रेडी झाले आहे. हे जे खांबे उभे केले आहेत त्यांचं कारण म्हणजे इथे बाहेरून बाहेरून म्हणजे प्लास्टर मारत होते बघा, प्लास्टरसाठी हे खांबे उभे केले आहेत. तर बाहेर जाऊन पण तुम्हाला मी व्यवस्थित दाखवतो की कसं केलेलं आहे. ह्या साईडला ह्या डोरला पण व्यवस्थित डबल पट्टी मारली आहे ग्रेनाइटमध्ये दरवाजासाठी. हे बघा सात फुटाहून जास्त वाटत मला हे डोअर, सात फुटाचे तरी आहेत मिनिमम. तर आधी आपण बाहेर जाऊया. हे बघा इथून डायरेक्ट आपण बाहेर एंट्री मारतोय. तर ही सेफ्टी टँक आहे. साईडलाच तुम्हाला एक छोटा पर्या भेटतोय, छोटी नदी भेटते. हे बघा ह्या साईडला. तर बाहेरून लुक बघा मित्रांनो घराचा.
बाहेरून पण एक नंबर वाटते, कारण की लोड बेरिंग स्ट्रक्चरमध्ये जे ही स्लॅबची घरं होतात ती एक नंबर दिसतात. त्याच्यामध्ये काय तुम्हाला सांगतो, कॉलमचा पण काय लपडा नसतो मेन म्हणजे सेंटरला कॉलम द्या, इकडे कॉलम द्या, असं काय नसतं. तुम्ही लोड बेरिंग टाकून वरती नंतर जी दिवाला येतात भिंती सेंटरच्या, त्या भिंतींवरच येतं कॉलम. एवढा मोठा पिलर जाडा दिसत नाही, कॉलमवरच या थप्पी दगडांवर आपण हे स्लॅब टाकतो. तर वरती जाऊन पण तुम्हाला मी व्यवस्थित सगळं दाखवेन की कसं काय केलेलं आहे. तर ओव्हरऑल तुम्ही आधी बघितलं असाल की मागून पण कसं आहे, प्लास्टर वगैरे झालं आहे, रेडी झालेलं आहे. मागची पण व्हिडिओ मी टाकली होती या घराची की कसं हे काम केलं आहे. त्यावेळी शक्यतो प्लास्टर नव्हता मित्रांनो, तर आता व्यवस्थित प्लास्टर वगैरे झालेलं आहे. या साईडचं जोत्याचं फक्त खाली प्लास्टर झालं आहे तेवढंच, पण बाकी सगळं प्लास्टर वगैरे झालेलं आहे. त्या साईडला ती बाथरूम, टॉयलेट बाथरूमची विंडो आहे आणि तुम्हाला दिसेल लोड बेरिंगमध्ये ह्या साईडला एक पिलर पिलर दिलेले आहेत, छोटे पिलर दिलेले आहेत. तर आधी आता आपण वरती जाऊया माळ्यावर, आणि माळ्यावरतून मी तुम्हाला सगळं एकदम व्यवस्थित व्ह्यू दाखवतो की कसं केलेलं आहे. तर हा जिना आहे, तुम्हाला मी बोललोच. तर या जिन्यावरतून आता आपण वरती जाऊया. हे बघा कडक मित्रांनो, एक नंबर. इथे कशी मोठी आपल्याला इथे विंडो भेटते, म्हणजे इथे ग्लास टाकणार एक सिम्पल, इथे सेंटरला दिला एक पार्टिशन असेल तेवढंच, पण एवढी मोठी आपल्याला बाहेर बघण्यासाठी एक ग्लास आहे. इथे लेंटर बीम ओतलेला आहे डायरेक्ट. आणि हे बघा कडक व्ह्यू. इथनं आता उडी मारली तर जीवच जाईल म्हणा, पण हे बघा त्या साईडला रॅलिंग तर येणारच आहे, कारण की <clears throat> तुम्हाला दिसेल इकडे पण रॅलिंग असणार आहे. तर काय सेफ्टी तर खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे इथे रॅलिंग वगैरे सगळं व्यवस्थित देणार आहे. त्या साईडला ह्याचं फक्त प्लास्टर बाकी आहे, ते पण थप्पी दगडामध्ये हे काम केलेलं आहे. हे बघा थप्पीमध्ये हे काम केलेलं आहे, कडक काम झालं, एक नंबर काम झालं, आवडलं. तर आता वरती आलो मी आणि वरतून पण तुम्ही कडक व्ह्यू बघू शकता. एकदम मोकळा एरिया आहे पुरा. फक्त जे वरती जिन्यासाठी जो गाळा आहे त्याचाच फक्त तुम्हाला इथं एक छोटा रूम दिसेल, त्याच्यावरती पण शक्यतो सॅप स्लॅब टाकायचं प्लॅनिंग आहे, त्याच्यामुळे तर असं केलेलं आहे. आणि इथे वरती कॉलमसाठी साळ्यावरती काढलेले आहेत, दहा एम एम रॉड वापरला आहे. हे बघा दहा एम एम रॉड वापरला आहे, पुरेसा असतो दहा एम एम रॉड. तर असं काही ते काम केलेलं आहे. आणि ह्याचं बजेट पण तुम्हाला मी आता सगळं एंडिंगला सांगतो, सगळं बजेट वगैरे कसं काय रेडी केलेलं आहे. तर असं हे काम केलेलं आहे मित्रांनो व्यवस्थित. टू बी एच के हे घर आहे आणि मस्त परफेक्ट काम झालेलं आहे या घराचं. हे बघा. तर मित्रांनो बजेटचं जर सांगायला गेलं तर तुम्हाला सांगतो एक किती बोलतो, तेहतीस बाय अठ्ठावीसचं हे घर आहे म्हणजे साईज. तर आता ह्याचं तुम्हाला एक कोटेशन सांगायला गेलो तर मी लोड बेरिंग स्ट्रक्चरमध्ये हे स्लॅब टाकलेलं आहे. तर ह्या घराचं बजेट आहे तर तुम्हाला सांगतो एक वीस लाखापर्यंत ह्या घराचं बजेट गेलेलं आहे, कारण की बाकी आतमध्ये प थप्पीमध्ये सगळं काम केलेलं आहे, लोड बेरिंगमध्ये काम केलेलं आहे, परत प्लास्टर संपूर्ण बाहेरून आतून सगळं प्लास्टर आहे. आणि वरती पण तुम्हाला दिसेल ह्या साईडला आपल्याला एक हे पण काढायचं होतं, वरती चढण्यासाठी एक रूम छोटा काढायचा होता. तर एवढं असं ह्याचं काय बजेट आहे, वीस लाखापर्यंत हे घराचं बजेट जाणार. अजून बरंच काम बाकी आहे, ते पण जेव्हा काम होणार त्यावेळी मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत ही बघा, कशी आहे समजून घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो.